रामटेक तालुक्यातील खवासा टोलनाका पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. आज चोवीस जुलै रोजी दुपारी एक गंभीर घटना समोर आली. शिवणीहून नागपूरकडे जात असलेली रुग्णवाहिका खवासा टोलनाक्यावर टोल कर्मचाऱ्यांनी थांबवली. परिणामी रुग्णाला वेळीच उपचार मिळू न शकल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार रुग्णाची प्रकृती अत्यंत नाजूक होती आणि त्याला तातडीने नागपूर येथे रुग्णालयात पोहोचवण्याची गरज होती. मात्र टोल कर्मचाऱ्यांनी रुग्णवाहिकेला थांबवून आवश्यक कागदपत्रे मागितली. या विलंबामुळेच रुग्णाचा जीव गेला असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. घटनेची माहिती समजताच परिसरातील नागरिकांनी टोलनाक्यावर जमून कर्मचाऱ्यांविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. काही काळासाठी वातावरण तणावपूर्ण झाले होते. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणली असून पुढील तपास सुरू असल्याचं सांगण्यात आले. रुग्णवाहिका टोलमधून विना अडथळा मार्ग देण्याचा नियम असतानाही असे प्रकार घडत असल्याने टोल प्रशासन आणि संबंधित यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. स्थानिकांनी दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.